नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आंब्यापासून वापर करून मी आपणास आम्रखंड बनवून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपी करायला घेऊया. बघा, हे मी असं भांडं घेतलं आहे, त्यावरती ही अशी चाळण ठेवून हे आपण असा कपडा ठेवून द्यायचा. कॉटनचा कपडा आहे, हा का कपडा मी डबल करून घेतला आहे आणि असं ठेवून यामध्ये आपल्याला हे सर्व दही घालून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे मी घरचं दही केलेलं आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित घरी आपण घरी जे दही बनवतो ना ते व्यवस्थित होतं आणि जास्त आंबटपणा येत नाही. आता मी हे सर्व ह्या कपड्यावरती घालून घेते. हे बघा, हे आता मी सर्व ह्या कपड्यावर घालून घेतलं आहे. हे बघा, ह्यातलं आता पाणी निथळायला सुरुवात झाली. आपण हा आता असा कपडा घेऊन व्यवस्थित असं घट्ट बांधून कराय घ्यायचं. आपल्याला ह्याचा चक्का करायचा आहे. मी आधी हे पिळून घेते आणि मग नंतर बांधते. हे बघा, अशा प्रकारे सर्व हे पाणी मी निथळून घेते आधी. हे बघा, छान असं थोडं निथळून घेतलं आहे. आता मी हे असं घट्ट यामध्ये घालून घेते आणि आपल्याला काय करायचं आहे, हे अशा प्रकारे चाळणीत ठेवून द्यायचं किंवा असं आपण ना वर लटकवू पण शकतो, पण मी सहसा ना असं करायला गेली तर मी असं चाळणीतच ठेवते, असं व्यवस्थित. त्यावरती मग आता जड वस्तू आपण ठेवून द्यायची. हे बघा, यावर मी आता ही अशी प्लेट ठेवली आहे. हे बघा, खाली असं दाबलं तरी पाणी गळतं आहे आणि त्यावरती मी हे असा दगड ठेवणार आणि जेणेकरून हे पाणी व्यवस्थित सगळं निथळू गेल्याच्या नंतरच आपल्याला ते बनवायचं आहे. भले मला चार ते पाच तास लागले तरी चालतात आणि मी थोडं पाणी सगळं निथळून गेल्याच्या नंतरच बनवते. आता आपण हे ज्या वेळेला घट्ट होईल त्यावेळेला आपण श्रीखंड बनवायला घेऊया. हे बघा, आता आपण हा चक्का तयार झालेला आहे, तो ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, हा मी काढून घेते आता. हे बघा, मी हे सर्व काढून घेतलंय. आता ह्यामध्ये मी आपल्याला काय gudipadva special Aamrakhand बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे ह्यामध्ये मी आंब्याचा रस हा पल्प गर काढून घेतलाय, तो आंब्याचा गर घालून घेणार आणि मग पिठी साखर घालून एकजीव करून घेणार. आता आपण ह्यामध्ये ह्या आंब्याचा गर घालून घेऊया. हे बघा, आम्ही एका आंब्याचा गर घेतलाय, हापूस आंब्याचा. तर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. हा एक लीटर दुधापासून हे मला चक्का तयार झाला आहे, त्यामुळे मला अंदाजे मी हे साखर हे बघा ह्या चमच्याने मी मला हा अंदाज माहिती आहे कारण मी करते, त्यामुळे मी हे आता तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे बघा ही नऊ चमचे साखर यामध्ये मी घालून घेतली. आंबा गोड असतो त्यामुळे ही एवढी साखर बस होते. आणि आता हे मी सर्व एकजीव करून घेणार. छान असा आपला आम्रखंड गुढीपाडवा स्पेशल तयार होतो आणि आंब्याचा कलर पण एकदम छान आहे. हे बघा, आपल्याला वेगळा असा कोणता कलर घालावा लागत नाही. आता मी हे सर्व एकजीव करून घेते. आता हे बघा मी हे सर्व एकजीव करून घेतलं, तरी पण ह्या चक्क्याच्या गाठी असतात, पिठी साखरच्या गाठी असतात, ते आपल्याला व्यवस्थित अशा एकजीव व्हायला पाहिजे. त्यासाठी मी बघा हे वेगळं करते. सहा एक बाऊल घेते. हे बघा आता या बाऊलमध्ये ही चाळण आहे ना, ही ठेवून ह्यामध्ये हा गर घालून घे. हे बघा हे असं आपण हे यामध्ये थोडं थोडं घालून आहे ना व्यवस्थित हे करून घ्यायचं, म्हणजे बारीक करून घ्यायचं. व्यवस्थित असं आपण ढवळून ढवळून घेतलं ना, छान असं हे बारीक आपल्याला खाली पडलं जातं. आता हे मी चमच्याने करून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित खाली लवकर पडेल. हे बघा अशा तऱ्हेने हा व्यवस्थित पल्प खाली पडला जातो. आता मी हे अशा तऱ्हेने सर्व करून घेते. हे बघा छान असं आपण सर्व हे काढून घेतलंय. आता आपण ह्यामध्ये वेलची, जायफळ वगैरे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा प्रथम मी वेलची घालून घेते एक चमचा. आपल्याला हव्यातून हवी त्या प्रमाणात आपण ती घालू शकतो. जायफळ थोडंसं घालते. आपण जायफळ नाही घातलं तरी चालेल, थोडंसं घालायचं, पण थोडंसं असं स्मेल छान येतो जायफळ घातल्यामुळे. जास्त नाही, अगदी थोडंसं घातलंय. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा आपण हे सर्व आता एकजीव करून घेतलंय. आता आपल्याला ह्यामध्ये थोडेसे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे, ते आपल्याला आवश्यकतेनुसार घालायचे.
थोडीशी चारोळी, काजू, बदाम, पिस्ता आणि थोडीशी चारोळी घालून घेतली. तर हे पुन्हा एकजीव करून घ्यायचे. हे बघा, आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी एका बाउलमध्ये घालून घ्यायचं. आपण त्या चाळणीमधून चाळून घेतल्यामुळे छान असं व्यवस्थित बारीक होतं बघा, काही त्यामध्ये गुठल्या वगैरे राहत नाही. आता हे सर्व मी यामध्ये घालून घेते. हे बघा, मी सर्व व्यवस्थित यामध्ये घालून घेतलं. आता आपल्याला थोडं यावरती असे पिस्ता, काजू, हे बदाम, काजू सर्व घालून घेऊया. चारोळी, पूर्वी बघा श्रीखंडामध्ये जास्त चारोळीच असायची. आणि आंब्याचे पीसेस, आम्रखंड आहे ना, मग आंब्याचे पीसेस हे हवेच की नाही. gudipadva special आम्रखंड तयार. छान असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणि मस्तपैकी गरम गरम पुरी बरोबर खायला घ्यायचा. हे बघा, छान असं आपलं आम्रखंड तयार आहे. एक करून पहा. हे बघा, gudipadva special आम्रखंड बोललं तर पुऱ्या ह्या आल्यात. तर पुऱ्या करण्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मी आता मीठ घालून घेणार आहे. हे बघा, हे एक चमचा मीठ घालून घेतलं आहे. थोडीशी मी हळद वापरते पुरी करताना, जास्त नाही, थोडीशी. व्यवस्थित एकजीव करून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून हे मी पीठ सर्व व्यवस्थित असं मळून घेते. आता हे बघा, पुरीसाठी पीठ मी एकदम घट्टच मळते. आता हे आपण त्याला तेल घालून घेऊन व्यवस्थित मळून घेऊया. हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालं. आपण कसं बाकीची जेवणं होईपर्यंत हे पीठ थोडा वेळ येऊ द्यायचं आणि त्यानंतर मग पुऱ्या करायला घ्यायच्या. हे बघा, आता आपल्याला पीठ मळून बराच वेळ झाला आहे. बघा, पीठ कडक होतं ना, व्यवस्थित आलं बघा कसं नरम होतं. पीठ मळताना ना कडकच मळायचं पुऱ्यांचं. आता हे मी व्यवस्थित असं मळून घेते. हे बघा, छान असं आपलं आता पीठ मळून झालं. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने मी हा गोळा केला आहे. हे मी लाटून घेते.
हे बघा, व्यवस्थित असं आपण ही पाती लाटून घ्यायची, एकदम पातळ लाटायची नाही. हे बघा, अशा तऱ्हेने मी ह्या ह्या प्रकारे लाटून घेते. व्यवस्थित लाटून झालं की आपण आता कापून घ्यायची. हा बघा, हा मी तांब्या घेतलाय, असं पकडून कापून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्या पुऱ्या कापून घ्यायच्या. आणि पुन्हा गोळा करून दुसऱ्या गोळ्याला मिक्स करून आपण अशा प्रकारे सर्व पुऱ्या आता करून घेऊया. दुसऱ्या गोळ्याला हे करून आपण आता सर्व अशा प्रकारे मी पुऱ्या करून घेते. तापत ठेवलेलं तेल तापलं काय बघायचं. हे बघा, तेल व्यवस्थित तापलं गेलंय. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. हे बघा, असं एक एक अशी पुरी सोडायची. हे बघा, व्यवस्थित अशी पुरी फुलली जाते. तेल तव तापल्यामुळे पुरी व्यवस्थित भाजली जाते. भाजलेल्या पुऱ्या आपण व्यवस्थित अशा चाळणीत काढून घ्यायच्या. हे बघा, अशा चाळणीत काढायच्या, जेणेकरून तेल निथळलं जातं ना. आता हे बघा, हे असे तऱ्हे अशा तऱ्हेने मी आता ह्या बाकीच्या पुऱ्या भाजून घेते. हे बघा, अशा एक एक सोडून द्यायचे तेलात, छान फुगतात.
हे बघा, अशा छान फुगतात पुऱ्या. तेल तापल्यामुळे पुऱ्या व्यवस्थित भाजल्या जातात. हे बघा, चला आता मी अशा तऱ्हेने ह्या सर्व पुऱ्या भाजून घेते. हे बघा, झाल्या ना व्यवस्थित फुगतात. हे बघा, आम्रखंड बोललं तर का आपल्याला पुऱ्या पाहिजेत, पुऱ्या किंवा श्रीखंड, आम्रखंड, श्रीखंड पुरीबरोबर छान लागतं. त्यामुळे ह्या अशा पुऱ्या सणासुदाला केल्या म्हणून काय हरकत नाही तेलकट खायला. आता ह्या मी सर्व करून घेते. हा, छान असे आपल्या पुऱ्या तयार होतात आणि आपण व्यवस्थित घट्ट पीठ मळलं ना त्यामुळे तेलकट पण जास्त राहत नाही. हे बघा मंडळी, गुढीपाडवा स्पेशल थंड थंड आम्रखंड आणि मस्त फुगलेल्या अशा पुऱ्या अशा तयार झालेल्या आहेत. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मराठी नववर्ष व गुढीपाडव्याच्या आपणास व आपल्या परिवारास सर्वांनाच खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटू.